अरे बुजुर्ग म्हातारा, बुजुर्ग म्हातारा, अरे गेलं त्याच्या जवळ, गेलं त्याच्या जवळ, ए जवळ आल्यावर, जवळ आल्यावर, ए बोलायला लागेल, सांगायला लागेल. हो, हे दोघ जण मिळून त्या म्हाताऱ्याच्या जवळ गेलं आणि त्या ठिकाणी बोलू लागलं.
हा हा लागला विचारायला.
आजोबा, ह्या गावामध्ये त्याच वेळेला हा वड्डाने बेलदार आणि सुतार आणि पंचाळ गवंडी आणि चातूर मिळतील काय रे बाबा आपल्याला?
हा हा असं म्हणल्याबरोबर काय लागलं बोलायला?
अरे बाबा, असं सरळ गावात ती वड्डे बेलदार सुतार पंचाळ गवंडी चातुराचीच गली तीच आहे बर का.
असं लागलं बोटानं दाबायला.
सांगितलं रीतीने ऐकून घेतलं आणि निघून गेलं होतं ब्रिकात या पंचाळाच्या ब्रिका वाड्याला.
आणि पंचाळाच्या या वाड्याला,
या वाड्याला, अरे पंचाळाच्या या वाड्याला, अन पंचाळाच या दादारा, पंचाळाच या दादारा, आणि वड्डा आणि मग बेलदारा, अरे गौंडी माझा your चातुरा, आणि आम्हालाच या मिळेल का, आम्हालाच या पाहिजे.
पंचाळाच्या या वाड्याला,
अन पंचाळाच
एवढं लागल बोलायला, एवढं लागल सांगायला.
एवढं लागल र सांगायला. अन
अरे काळजी नको या जीवाला, गोष्ट आली या देनाला.
ओ द्याली या देनाला.
आहा
आणि त्या पंचाळाच्या बाळानं त्या ठिकाणाला सगळं मी सांगतो तुम्हाला, ऐकून त्यानं घेतलं अशा अवधीला.
ऐकून घ्यायला लागले ते बोलायला,
सुतार पंचाळाने गौंडीच्या तुराची वटबेलदाराचीच गली आहे बर का. मोहरल्या बाजूला काय पाहिजे सांगा, तुम्हाला मी सगळं देतो त्यावेळेला.
असं लागलं बोलायला.
अरे वड्यातला वड गौंड्यातला गौंडी सुतारातला सुतार आणि पंचाळ त्याच वेळेला सगळ्यांनी बोलवून त्यानं घेतली
जमा गोळा तिथे करायला.
जमा गोळा केली एका जाग्याला. आणि सोमराया पाटील आणि त्या ठिकाणी गुरु सोनारशी हे बघा लागला सांगायला हे बघा लागला
अरे बोलायला ए बघा लागला, सांगायला ए बघा लागला, गावाला ए बघा रायाला,
शरला हे बघा रायाला गावनेरने गावचा
हलर गावचा.
हालायाच्या बघा कुळीचा हजाऱ्याच्या हलगा कुळीचा रामदादा यो बघा नावाचा राममाच्या यो बघा देवाचा मानवाच्या ये बघा दारात पांडुलाला ये बघा कुलाचा बघा बापाचा करू माझ्या ये बघा तात्याचा नाव त्याचं ये बघा घेऊन गावबन ये बघा काढून भक्ती केली बघा देवाला शंभर बघा रुपया पैसे जातील बघा खर्चून नाव जाईल बघा गजून
मी खुर्ची बसाय पाहिजे ना खाली. ए नको, बंद करतोय, बंद करतो. कशाला बंद झालेला? कट झाला म्हणाल
शेवट परग देवाये बघा सांभाळ.
आप्या हे बेला आड्याच्या.
हे त्या ठिकाणी वडबेलदार सुतार पंचाळ गौंडीच्या तुराला सोमराया पाटील यांनी त्या ठिकाणी गुरु सोनार शीत
त्या वेळेला जमा गोळा व्हायला
सगळी जमागोळा झाली आणि त्यांच्या समोर राहून त्या ठिकाणी बाबांनो ह्या गावाला मी जागा जाऊतो, तुम्हाला घर बांधायचं माझं हाय का शावदीला.
हा हा असं लागलं होतं दोघं बोलायला.
अरे गौंड्यातला गौंडीने त्या ठिकाणी सुतारातला सुतार आणि वडातला वड त्या ठिकाणी बोलायला लागला.
त्या वेळेला आहा
महाराज काय करायचं, तुमचं घर बांधायचं आहे.
असं लागला म्हणायला.
वड्डाला सांगितलं दगडाचा पुरवठा करशील का?
हा हा करतो रे बाबा म्हणायला.
गवंड्याला विचारलं त्या ठिकाणी आम्हाला घर बांधून देशील का?
देत रे बाबा म्हणायला.
आणि सुताराला विचारलं लाकडाचा पुरवठा बाबा करशील का?
हे करणार म्हणायला.
सगळ्यांनी त्या ठिकाणी हो म्हटलं आणि त्या ठिकाणी बांधतो करतो म्हणून वचन दिलं. सोमराया पाटला गुरु सोनार सिद्धाला
त्या वेळेला वचन द्यायला.
वचन दिली. पेटाला त्यांनी नेऊन सगळ्यांनी जागा दावली.
जागा दावायला जागा न्यायला बरे का.
अरे बाबा तुम्ही घर कसं बांधणार?
त्या वेळेला
खंडीत बांधणार का रोजावर बांधणार?
असं लागलं विचारायला.
महाराज तुमचं गौंड्यानं सांगितलं घर बांधतो, वड्डानं सांगितलं दगडाचा पुरवठा करतो, सुतारानं सांगितलं लाकडाचा पुरवठा मी करतो.
आहा असं लागलं म्हणायला.
अरे प्रत्येकानं प्रत्येकाची कामं वाटून घेतली.
आणि वाटून घेतल्याबरोबर
घर तुझं बांधतो रोजाव म्हणणार नाही, खंडित म्हणणार नाही, घर बांधून पुरा तुझं करतो, दाम आमचा दिला पाहिजे अशा अवधीला लागला
अरे बोलायला लागला, सांगायला लागला. देवाच्या डिंबाड्या थाप मार डोलाला.
माझ्या मार डोलाला
खरे जागा देवाला, खरे जागा देवाला.
जागा देवाला जागा देवाला
माझ्या अवघड कानाला देवा धुळाची झाला.
हेडी सीताला
गाव द्यायला रायाला वंदुर या गावाचा, वंदुर या गावाचा म्हाताऱ्याच्या कुळीचा.
रायाला या गावाचा गावाचा जराच्या कुळीचा
हट्ट झाला कुणाचा, हट्ट झाला कुणाचा.
झाला कुणाचा
हसयाच्या ताकाचा बिळू माझ्या माथ्याचा, बिळू माझ्या तात्याचा आठवण काढून,
माझ्या मामाचा माझ्या तात्याचा काढून
आठवण काढून नाव द्याचं घेऊन
नाव त्याचं घेऊन
गेली देवाला दिलं शंभर रुपये. जाते गरजून नाव जाईल गरजून. घाल कांबळ्या शेवट कर देवा सांभाळ.
देवा सांभाळ
घाट वाजल जगदाला, घाट वाजल जगदाला. जातो माझ्या वाटेला ओवी सुटल्या जाग्याला.
तरी त्या ठिकाणी मनाचा विचार केला. सुताराने पंचाळाने गौंडीच्या तुराने वचन दिलं
हा हा वचन द्यायला
आणि त्यांनी सर्व दावलं. येळ मौतुरानं वड्डानं दगड काढीने वळून आणून त्या जाग्यावर टाकली.
नागपूर बरं का त्या वेळेला सैते
आणि गौंड्याने त्याच वेळा येळ मौतुरानं मौतूर केला.
त्या वेळेला
येळ मौतुरानं लाकडं तोडली आणि त्या माझ्या जकापाच्या घराची सुरुवात चालली.
त्या वेळेला अर्ज कापाच्या घराला घराला सुरुवात झाली या सुरुवात झाली या झाली या घर ये लागलं बांधाया
घराची घराला जकापाची केली या सुरुवात झाली या झाली या सुरुवात बांधायला. आणि सर्व लागली
बांधायाची सुरुवात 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 केली या सुरुवात केली या केली या सुरुवात केली या.
आणि घर उच बांधत बांधत घर उच बांधत घर उच बांधित
बांधिल बांधत घर येऊच बांधित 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 घर उच बांधित
आणि अशा अवधीला त्या ठिकाणी जकापाचं घर बांधून पुरा झालं त्या जाग्याला.
पुरा व्हायला त्या वेळेला
सोमराया पाटलाने आणि माझ्या गुरु सोनार शिदाने काय केलं?
त्या वेळेला हो हो
महाराज आता या घराला मातूर असं ठेवून जायचं नाही.
त्या वेळेला
अरे हुंब पूजा अभिषेक तिने घालायचं ठरवलं. हुंब पूजा अभिषेक घातलं आणि कामाट्यांचं दाम सारं दिलं.
जगदाम देऊन बरं का
आणि त्या घराला मातुर बिरका दरवाजा लावून कड्या कुलप लावली. दुसरं घर कोणाचं बांधायचं?
कडगा कुलप लावले
लावली लावली कड्या गा कुलप लावली कड्या गा कुलप लावली लावली कड्या गा कुलप लावली.
लावले लावून ते लावून ताब्यात लागलं दियाला.
अरे गेले कंच्या जाग्याला गेले कंच्या जाग्याला त्या हुलजतीच नगराला हुलजतीच नगराला
कडगा जाग्याला गेलं गांजा जाग्याला ते अरे उलजती नगराला र उलजती नगराला
त्या राजा या नगराला र हुलजती त्या राजाला जाऊन राजाला जाऊन
या नगराला जाऊन र नगराला जाऊन त्या
बोलायला लागल सांगायला लागल.
सांगायला लागल.
महाराज पहिलं घर बांधलं जकापाचं, दुसरं घर बांधाय जायचं हुलजती नगराला.
आहा असं लागलं म्हणायला
हुलजतीला गेलं आणि आता जायचं कुणाकडे जागा मागायला.
लागलं होतं बोला.